रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा शहरात सर्व व्यवहार बंद ठेवून उत्स्फूर्त पाठिंबा. ऊस दरासाठी शेतकरी संघटनांकडून बंदची हाक. ऊस दरासाठी महाराष्ट्र व कर्नाटकमध्ये सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत शासन व कारखानदारांचे लक्ष वेधण्यासाठी कर्नाटक राज्य शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि कर्नाटक रक्षणा वेदिके अशा संघटनांनी एकत्रितपणे सदलगा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं. पण कारखानदारांकडून दरासाठी कोणतीही तडजोड न झाल्याने आज सदलगा बंदची हाक देण्यात आली होती. नागरिकांनी आपले सर्व व्यवहार बंद ठेवून उत्स्फूर्त पाठिंबा दिला. दुकाने, बँका, सरकारी कार्यालय, शाळा बंद करण्यात आल्या होत्या.
सकाळी 9 वाजता रत्नापन्ना कुंभार सर्कलमध्ये शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा होत मोर्चात सामील झाले. शहरातील प्रमुख मार्गावरून जात छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोर्चाचे सभेत रूपांतर झालं. आंदोलनात शेतकरी व संघटनांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, राजू अमृत समन्नावर, राजू खेचडे, रमेश पाटील, सौरभ शेट्टी यांनी ऊस उत्पादक आंदोलकांना मार्गदर्शन केलं. आंदोलनस्थळी आमदार गणेश हुक्केरी यांनी भेट देऊन शेतकऱ्यांच्या ऊस दराप्रश्नी साखर मंत्री, साखर आयुक्त यांच्या निदर्शनास आणून शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करण्यात येईल असं आश्वासन दिलं. शेतकऱ्यांना मागणीनुसार दर मिळवून देण्यास प्रयत्नशील असून शासन दरबारी पाठपुरावा करण्याचं आश्वासन देत यावर लवकरच तोडगा निघेल असं मत व्यक्त केलं. साखर कारखान्यांकडून 3751 दर जाहीर करण्यात आला नाही तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर लाखोंच्या संख्येत जमून चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या नेत्यांनी दिला. मधुकर परगौंडर यांनी केलेली शेतकऱ्यांची वेशभूषा सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. यावेळी प्रवीण मुतनाळे यांनी चहा व पाण्याच्या बाटलीची मोफत सोय केली. यावेळी सदलगा परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ನಮ್ಮ ರಾಜು ಶೆಟ್ಟಿ ಅವ್ರ ಮಗ ಸೌರಭ್ ಶೆಟ್ಟಿ ಅವರು ಬಂದಿದ್ದರು. ನಿಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಹೋರಾಟ ನಮ್ಮ ಗಡಿ ಭಾಗ, ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಒಬ್ಬ ರೈತರಾಗಿ ಇವತ್ತ ದರ ಆಗ್ಲಿ, ನಿಜವಾಗೂ ನಿಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಯಾರೇ ನಿಂತ್ರ ಎರಡು ವ್ಯಕ್ತಿ ಆದ ಸನ್ಮಾನ್ಯ ರಾಜು ಶೆಟ್ಟಿ ಅವರು, ಇಲ್ಲಿ ಪ್ರಕಾಶ್ ಅಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರು ಇಬ್ಬರು ಕೂಡಿ ಈ ಭಾಗದಾಗ ನ್ಯಾಯ ಯಾರು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ, ನಮ್ಮ ಇಬ್ಬರು ನಾಯಕರು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತ ಹೋರಾಟ ಸಮಯದಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ನಮ್ಮ ರೈತರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಮಾತಾಡಿ ಇವತ್ತ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಆಗ್ಲಿ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಈಗ ನೀವು ಏನು ಅನ್ನೋ ಮನವಿವನ್ನು ಮಾಡಕತ್ತೀರಿ. ನಮ್ ಏನ್ ಇವತ್ತು ರೈತರು ಬೆಳೆ ಮಾಡಿದಾರು ಸುಮಾರು 3500 ರೂಪಾಯಿ ಸಿಗ್ಬೇಕು, ಅದಕ್ಕಿಂತ 1 ರೂಪಾಯಿ ಕಡಿಮೆ ಸಿಗಬಾರ್ದಂತ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಪರವಾಗಿ ನಾ ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ನಾ ಇವತ್ತ ಸಕ್ಕರೆ ಸಚಿವರ ಜೋಡ ಮಾತಾಡೀನಿ. ಅವ್ರು ಇವತ್ತ ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಜೋಡಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಇವತ್ತ ಸಾಯಂಕಾಲವರೆಗೆ ನಿಮ್ಗೆ ಏನು ಸಾಧ್ಯತೆ ನಾವು ಘೋಷಣೆ ಮಾಡ್ತೀವಂತ ಅವ್ರು ಇವತ್ತ ಮೀಟಿಂಗ್ನಲ್ಲಿ ಹೇಳಿದರು. ಆದ್ರೆ ಇವತ್ತ ನಾ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳ್ತೀನಿ, FRP ಭಾಗದಾಗ ಇವತ್ತ ಸೌರಭ್ ಶೆಟ್ಟಿನೂ ಕೂಡ ಅದಾರ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ನಾ ಕೇಳೀನಿ, ಒಂದು ತಾಸು ಬಿಟ್ಟು ಇವತ್ತು ಅವ್ರು ಕೂಡ ಇವತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿ ಇವತ್ತ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಕಾರ್ಖಾನೆ ಕೂಡಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಸುಮಾರು 3600 ರೂಪಾಯಿ ಅಲ್ಲಿ ಬಹುತೇಕ ಇವತ್ತು ಒಂದು ತಾಸದಾಗ ಘೋಷಣೆ ಆಗ್ತಿತ್ತು. ಇದು ಇಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಯಾಕಂದ್ರೆ FRP ನಾವು ನೋಡಿದ್ರೆ ಇವತ್ತ ಸಕ್ಕರೆ ದರ 38 ರೂಪಾಯಿ ಐತಿ. 38ರಿಂದ 40 ರೂಪಾಯಿ ಅಲ್ಲ, ಸರಾಸರಿ ಹೇಳ್ತೀನಿ ನಾ, ಒಮ್ಮೆ ಇಲ್ಲ 38 ಆಗ್ಬೇಕು. ಏನ್ ಬಸವರಾಜನ ನೀ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಮಾತಾಡಿದಿ, ನೀ ಇವತ್ತೇನ್ ಮಾತಾಡಿದಿ ರೈತರ ಮನಸ್ಸು ಇಚ್ಛಾ ನೀ ಇವತ್ತು ಮಾತಾಡಿದಿ, ನಿನ್ಗೂ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅಭಿನಂದನೆ.
सदलगा या ठिकाणी गत वर्षीच्या उसाला FRP 3500 रुपये मिळावे म्हणून या कारणास्तव आपण या ठिकाणी सदलगा बंद या मोहिमेची जी हाक दिली, सर्वप्रथम मी सदलग्यातील सर्व भांडवलदार, दुकानदार, केबल ऑपरेटर आणि सगळ्यांनाच धन्यवाद देतो की आमच्या रयत संघटनेच्या, आमच्या शेतकरी संघटनेच्या आणि शेतकऱ्यांच्या मागणीला यश मिळावं म्हणून तुम्ही सगळ्यांनी दिलेला जो सहकार्य आहे त्या सहकार्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. एखादी चळवळ कधी काम करते, एखादी चळवळ कधी यशस्वी होते, ज्यावेळेस एखाद्या चळवळीच्या मागं समाजातील सगळे घटक एकत्रित आले तर मात्र एक निश्चितच ही चळवळ यशस्वी व्हायला काही हरकत नाही. आणि ते या ठिकाणी सदलग्यामध्ये आज आपल्याला प्रखरपणे दिसून येतं की आंदोलन शेतकऱ्यांचं, आंदोलन ऊस उत्पादकांचं, पण ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी केबल ऑपरेटर असू देत, दुकानदार असू देत, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक या ठिकाणी.